तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझे कपडे बघा इथं कसे असे अस्ताव्यस्त सगळे पडलेले आहेत. काम तर सगळं झालं आहे, कपडे दुरीवरची काढल्यात आणि मला टाकायच्यात काय मशीनमध्ये टाकायच्या ती आणि काहींच्या घड्या घालून ठेवायच्यात म्हणून मी तिथं ठेवले साईडला इकडं तिकडं असे कपडे. आणि माझं सगळं काम झालेलं आहे आत्ता सध्या. आणि आज कामाला एवढा उशीर झाला का नाही, सकाळनं एवढं आबाळ आलं होतं, आबाळामुळं काही समजलंच नाही लवकर की किती वाजलेत. तीच सगळा अंधार अंधार झाला होता, एवढा आबाळ येते. पाऊस पण आमच्याकडं बराच झाला, चांगला झाला आज, म्हणजे थंड वातावरण झालंय सगळं आणि बरं वाटायला लागलंय आता सध्या तर. तर चला आज मला एका विषयावरती बोलायचं आहे तुमच्याशी की जयश्रीताईंचं माझं बोलणं झालं का. तर काल जयश्रीताईंचीच कमेंट आली होती मला एक, आपल्या जयश्री पाटील म्हणून ताई आहेत, मुंबईच्या आहेत, तर त्यांनी मला विचारलं होतं आणि दुसऱ्या पण ताईंना विचारलं होतं मला जुन्या व्हिडिओखाली माझ्या कमेंट करून की कोमल तुझं आणि जयश्रीचं बोलणं होतंय तर काय झालं तिला असं तसं म्हणलं. मी त्यांना रिप्लाय पण दिला आणि म्हणलं तुम्हाला सगळ्यांना पण सांगावा. तर जयश्रीताई ज्यावेळेस म्हणजे त्यांच्या दिल्लीवरून त्यांच्या गावी आलेल्या आहेत आता, म्हणजे सासरी आलेल्या आहेत, कारण की त्यांना भरपूर त्रास होतोय त्यामुळे त्या गावी आलेल्या आहेत. त्यांना गावाकडचं वातावरण म्हणजे थोडंसं सूट होईल असं म्हणून डॉक्टरांनी त्यांना इकडं पाठवलेलं आहे. तर मला म्हणले होते त्या त्या दिवशी, ज्या दिवशी त्यांनी व्हिडिओ बनवला होता एक, त्याच दिवशी म्हणजे माझा फोन गेला होता त्यांना. तर मी म्हणलं ताई कशी आहे तब्येत असं तसं विचारलं, तरी फोनला झाला असतील पाच सहा दिवस मी फोन केलेला त्यांना. तर म्हणल्या की तब्येत माझी आता बरी आहे, म्हणजे थोडंसं बरं वाटतंय गावाकडं आल्यामुळं. पण त्या आहे ना जास्तीत जास्त लय टेन्शन घेतात आणि टेन्शनमुळं त्यांना तसं झालेलं आहे. तर टेन्शन येतच माणसाला प्रत्येकाला. आपल्या आयुष्यात जर काय झालेलं असलं तर आपण कितीही प्रयत्न केला तरी आपल्या डोक्यातून तेवढं टेन्शन जात नाही. आणि काय काय त्यांच्या आयुष्यामध्ये लय घडलेलं आहे, त्यामुळं मी काही सांगू शकत नाही, त्या सांगतील तुम्हाला. आणि त्यांना मी विचारलं सुद्धा की तुम्हाला म्हणजे असं कशामुळे होतं काय होतं, त्यांनी सांगितलं आणि काय काय होतं ते सुद्धा सांगितलं. दाजींनी त्यांना कसं कसं म्हणजे हँडल केले तेवढ्या दिवशी त्या रात्री, तर ते सुद्धा सांगितलं की त्यांना एवढा त्रास होत होता, ती दाजींना पण आवरत नव्हत्या, म्हणजे सगळी लेकरं पण भेट होती घरातली, म्हणजे वाईट वाटलं. आणि लेकरांचं पण म्हणजे ही वाटतं बरं का, कारण की घरामध्ये कसं आई आजारी असली की सगळं घरदारच आजारी पडतंय, त्यामुळे वाईट वाटतंय. आणि सगळ्यात लहान म्हणजे ती गायत्री आहे, म्हणजे तिला आता आईची माया भेटली होती आणि पुन्हा जयश्रीताई पुन्हा आजारी पडल्या, डिप्रेशनमध्ये गेल्या. तर सगळ्यांसाठी माझं एकच सांगणं आहे की एवढीच प्रार्थना करा की जयश्रीताईला लवकरात लवकर बरं वाटू दे आणि पुन्हा त्यांच्या हसती खेळती फॅमिली आहे अशीच राहू दे, एवढीच सगळ्यांनी प्रार्थना करा. आणि लवकरात लवकर घरी येऊन त्यांनी चांगले चांगले व्हिडिओ बनवावे आणि आम्ही त्यांना चांगलंच बघावं. कारण की माझं आणि त्यांचं जवळजवळ आत्ता दोन वर्ष दोन वर्ष होत आले असतील की त्यांनी मी आम्ही फोनवरती बोलतो. पण मी यूट्यूबवर सहसा कधी म्हणजे असं नाही सांगितलं आणि बोलतो तर आम्ही म्हणजे लई दिवसापासून. माहीचे पप्पा पण आजारी होते त्यावेळेस पण जयश्रीताई सारख्या फोन करायच्या, हे करायच्या. मी सारखं फोन करते बरं का त्यांना, पण म्हणजे दोन दिवस झालं मी फोन करत होते पण त्यांनी काही फोन घेतला नाही. बहुतेक ती दवाखान्यात असत्या आणि सगळ्यांचीच धावपळ असेल, त्यामुळं मग मी फोन पण परत नाही केला. दोन दोनदाच फोन केला, नंतरून फोन नाही केला त्यांना. तर आता सकाळी पण मी म्हणजे व्हिडिओ बघितला त्यांचा, पिल्लूचा, ह्यांचा, गायत्रीचा. दाजी पण बोलले की आता सध्या थोडंसं बरं आहे. तर बरं वाटलं की जयश्रीताईची तब्येत बरी आहे. तर आपण पण सगळेजण आपल्या फॅमिलीकडून प्रार्थना करू की त्यांची म्हणजे त्यांची फॅमिली पुन्हा चांगली व्हावी आणि जयश्रीताईला पुन्हा लवकरात लवकर बरं वा वाटावं आणि तुम्ही छान हसत्या खेळत्या होऊन पुन्हा व्हिडिओ टाकावं, हीच माझी पण अपेक्षा आहे. तर आणि बाकीचं काय आहे ते सगळं जयश्रीताई तुम्हाला व्हिडिओतूनच सांगतात त्यांना काय होतंय काय नाही. कारण की गायत्रीला त्यांनी आईची पण आठवण होऊन दिलेली नाही. इतकं छान सांभाळतात, इतकं चांगलं सांभाळतात, कुठलीच मावशी नाही सांभाळू शकणार एवढं. आणि आत्ताच्या तर ह्याच्यात कोणच नाही सांभाळू शकणार इतकं जीव लावणार लेकरांना. म्हणून लवकर बरे व्हा आणि घरी या. तर बाय सगळ्यांना. आपला छोटासाच व्हिडिओ आहे, तर कमेंट करा आणि कमेंटमध्ये फक्त त्यांच्यासाठी प्रार्थना करा एवढंच सांगेन. लाईक आवडला तर करा, नाही आवडला तर राहिलं. बाय सगळ्यांना.